नागरिकांच्या आरोग्य समस्या लक्षात घेऊन मनराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून मुंबईतील झोपडपट्टी परिसर असेल किंवा उच्चभ्रू सोसायटी असतील, या ठिकाणी सातत्याने मनराज प्रतिष्ठानने आपली आरोग्य शिबिरे आयोजित केली आहेत. यावेळी मात्र घाटकोपरमधील नेताजी सुभाषचंद्र बोस शाळेमधील खास विद्यार्थ्यांसाठी हे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. Manraj Pratishthan आणि ज्योती चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये शाळेतील दोनशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने मोफत औषधेही देण्यात आली. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, डॉक्टर प्रिया भानुशाली, ज्योती यादव, विद्या यादव, अनिल दिवटे, रुग्णमित्र विनोद साडविलकर, हरकेश पांडे, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यासारख्या आणि बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.